एकादशी निमित्त 13 ते 22 जुलै पर्यंत जादा गाड्या सोडण्यात आल्या असल्याचे मयूर पाटील आगर प्रमुख यांनी अधिकार आमच्याशी बोलताना सांगितले असून प्रवाशांनी जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन देखील पाटील यांनी केले आहे.
नमस्कार. आषाढी एकादशी वारी चालू आहे, तर 13 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत आपली मेन मोहीम आहे. परंतु प्रवाशांची आणि वारकऱ्यांची गर्दी लक्षात घेता आपण जालना, नगर तसंच पंढरपूरसाठी जादा गाड्या सोडतोय. जशी प्रवाशांची मागणी असेल, जर एखाद्या गावावरून 45 प्रवाशांची मागणी असेल तर आपण डायरेक्ट त्यांना एक बस देतोय त्यांच्या गावापासून तर पंढरपूर पर्यंत. आणि बस स्टँडला आलेल्या प्रवाशांसाठी सुद्धा आणि वारकऱ्यांसाठी सुद्धा जशी त्यांची मागणी असेल त्या पद्धतीने आपण त्यांना डायरेक्ट जादा बस इथून सोडतोय. आजच आपण सकाळी 4 जादा बस सोडलेल्या आहेत. तसंच कालच्या दिवशी 5 जादा बस गेलेल्या होत्या. आता दुपारूनही आपण 2 जादा बस सोडतोय. म्हणजे जशी प्रवाशांची मागणी असेल त्या पद्धतीने आपण जादा बस सोडतो आहे. आणि इतर वर्षापेक्षा मागच्या वर्षाच्या तुलनेत किंवा गेल्या 2-3 वर्षाच्या तुलनेत या वर्षी आषाढी वारीसाठी मोठ्या प्रमाणात वारकरींची आणि भाविकांची गर्दी होत आहे. त्या दृष्टिकोनातून आपण गर्दी लक्षात घेऊन पुरेपूर व्यवस्था आणि बसांची व्यवस्था केलेली आहे आणि आपण जास्तीत जास्त जादा जादा बस सोडण्याचा प्रयत्न करत आहोत.